मागील काही दिवसात माझी वेळ वाईट होती, म्हटलं अभी ये खतम, पण ते आता लेटेस्ट अंत अस्ति प्रारंभ.
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला सेम अशा प्रकारचा आज आपण व्हिडिओ क्रिएट करणार आहोत. तर मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे ट्युटोरियल व्हिडिओज घेऊन येत असतो. तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो चला जरा हे न वेळ घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर तुम्हाला जी काय बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ एकदम सिम्पल झालेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कुठेही स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. तर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये येऊन जायचं आहे. आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर जे तुमचं मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ज्या इमेजचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो इमेज तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. तर जो काय आपण हा जो काही इमेज आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. ह्या ऑप्शननी समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर वर तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज पूर्णपणे ॲड झालेला आहे. नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे आणि दुसरा कुठलाही एक इमेज तुम्ही ॲड करू शकताय. तर आपण हा जो काही इमेज आहे ते ॲड करूया. इमेज ॲड करायच्या नंतर शेवटपर्यंतची लेंथ वाढवून घ्यायची आहे आणि ह्याला प्रत्येक बीटमध्ये जाऊन तुम्हाला मधल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला जो काही इमेज आहे प्रत्येक पार्टमध्ये स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय, तर ह्याला ॲडजस्ट म्हणजे लाईन ॲड करून घ्या. तुम्ही असं लाईन स्प्लिट केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचे. नंतर तुम्ही हा जे काही इमेजेस आहेत इमेज हे जे आहे चेंज करू शकताय. तर इमेजवरती टच करून इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि हा जो काही नाव आहे ह्यावरती टच करून जो कुठलाही दुसरा इमेज ॲड करायचा असेल तो तुम्ही इथून ॲड करू शकताय. तर बघू शकता हा जो काही इमेज आपण ॲड करून घेऊया. नंतर वरील टच तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर सर्व जे काही इमेजेस आहेत सर्व इमेजला तुम्ही अगोदर फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये करून घ्यायचं आहे. ओके, तर सर्व जे काही इमेज आहेत आपण फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि इमेज जर चेंज करायचं असेल तर चेंज पण करून घेऊ शकताय. तर मी चेंज करत नाही आहे इमेज, आपल्या जे काही इमेज आहे आपण सिंगल इमेजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता बघू शकता खाली यायचे तुम्हाला. तर अशा प्रकारे इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचे. खाली जे काही मी तुम्हाला बघू शकता ह्या जे काही चार ते पाच लेअर दिलेले आहेत ह्या पाच लेअर तुम्हाला वरी ॲड करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता हे जी काही लेअर आहे त्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचे. तर प्रत्येक लेअर तुम्ही अशी लॉंग प्रेस करून वरच्या साईडला स्क्रोल करायची आहे आणि जसे आहे तसे तुम्ही लाईन ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा अशा प्रकारे तुम्हाला सर्व जे काही लेअर आहेत ह्या फक्त लाईन जशा होत्या तशा तुम्ही लाईन ॲड करून घ्यायचे. ओके, तर अशा टाईपमध्ये सर्व लेअर ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्याआधी तुम्हाला जी काही लोगोची लेअर दिलेली आहे त्या लोगोच्या लेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि इथं एडिट टेक्स्टमध्ये येऊन जायचं आहे. इथे टेक्स्टवरती आल्याच्या नंतर जे काही तुमचं नाव वगैरे असेल किंवा इन्स्टा यूट्यूबचा लोगो असेल ते तुम्ही इथे ॲड करून म्हणजे टाईप करून घ्यायचा आहे आणि वर राईटवरती टच करायचं आहे. आता लोगो ॲड झाल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ आहे म्हणजे अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि जो काही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय सुरुवातीला आपण मोठा इमेज ॲड केला आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. तर तुम्हाला डबल बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि जो काही दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, डबल बॅक यायचं आहे. तर आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचं आहे. हा जो काही इफेक्ट आहे कसा पेस्ट करायचा नीट बघा. सुरुवातीचे जे काही दोन इमेजेस आहेत म्हणजे तेरा पॉईंट चार आणि जो काही तेरा पॉईंट एकवीस सेकंदाचा दोन हे जे काही दोन इमेजेस आहेत ह्या दोन इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर नीट बघा, तर ह्या दोन इमेजला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. नंतर समोरचा जो काही इमेज आहे हा वाला चौदा पॉईंट पाच सेकंदाचा हा इमेज तुम्हाला सोडून द्यायचा आहे. नंतर समोरचे जे काही दोन इमेजेस आहेत त्या समोरच्या दोन इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघा, तर ह्या दोन्हीला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. नंतर शेवटचा जो काही इमेज आहे हा सोडून द्यायचा आहे. आता बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर जो काही तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक यायचं आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर शेवटून जे काय आपण दोन इमेजेस राहिलेले आहेत म्हणजे शेवटचा आणि मधला, ह्या सर्व दोन्ही इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्हीला आपण इफेक्ट इमेज इफेक्ट जो आहे पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पल वरी शेअरवरती टच करून video resolution ten eighty P ठेवायचे आहे आणि ह्याला एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे खाली. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.